श्री गणेशाय नमः. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आज शनिवारी माघ चतुर्थीच्या दिवशी तुमचे पुण्यफळ उदयाला आले आहे, म्हणून आज तुमच्यावरती गणपती बाप्पा आनंदी होणार आहे. तुमच्यावरती खूप आशीर्वादाचा वर्षाव करणार आहे. गणपती बाप्पा तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी उत्सुक आहे. आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री गणेशाय नमः लिहून मी आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी तयार आहे असे टाईप करा. हे आशीर्वाद कायमस्वरूपी तुमच्यावर राहणार आहे, म्हणून ही कथा आज तुमच्यासमोर आली आहे. चुकूनही या कथेकडे दुर्लक्ष करू नका, नाहीतर तुम्हाला मोठे नुकसान होऊ शकते. कारण आज शनिवार सुद्धा आहे आणि माघ गणेश चतुर्थी आहे. माघ गणेश चतुर्थीची ही कथा अवश्य वाचा. ही कथा ऐकल्याने लोकांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. आजच्या दिवशी मनोभावे ही कथा ऐकल्याने तुमच्यावरती सदैव गणपती बाप्पाची कृपा राहते. तुमच्या कार्यामध्ये अडथळे दूर होतात. कोणतेही कार्य करताना कुठल्याही प्रकारचे विघ्न येत नाही किंवा ते कार्य अर्धवट राहत नाही. आजच्या पावन दिवशी ही कथा ऐकल्याने तुमच्यासाठी स्वर्गमुखाचे द्वार उघडतील म्हणून समजा. तुमच्या मनात जी कोणती इच्छा असेल ती पूर्ण होईल. तुम्हाला फक्त मनोभावे ही कथा पूर्ण ऐकण्याची गरज आहे. देवतांचे देव महादेव यांचे पुत्र श्री गणेश, जे सर्व कार्यामध्ये प्रथम पूजनीय आहे, त्यांचे आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये गणेशांचा जयघोष करायला विसरू नका. हिंदू धर्मात माघ गणेश चतुर्थीला खूप महत्त्व आहे. असे मानले जाते की ही कथा ऐकल्याने आणि गणेशाची पूजा केल्याने अनेक दोषापासून मुक्ती मिळते आणि जीवनात सुख समृद्धी येते आणि जीवनात कोणत्याही प्रकारचे दुःख येत नाही. यशस्वी होण्यासाठी भगवान गणपती आपल्यावरती आनंदी असणे खूप गरजेचे आहे. जर श्री गणेश आपल्यावरती आनंदी असले तर आपले कोणतेही कार्यामध्ये विघ्न येत नाही किंवा कुठल्याही प्रकारचे मानसिक त्रास, मानसिक रोग, पैशाची चणचण कधीही भासत नाही. या उलट जर श्री गणेश आपल्यावरती क्रोधित असले तर कुठलेही कार्य यशस्वी होत नाही. कुठलेही कार्य करायला गेलो तर अडथळे येतात, पैसे कधीही पुरत नाही, नेहमी पैशाची कमतरता भासते, शारीरिक व्याधी उद्भवतात. म्हणूनच आपल्या जीवनामध्ये श्री गणेशाची आपल्यावर कृपा असणे खूप जरुरी आहे. जर ही कथा आज तुम्ही ऐकली तर तुमच्यावरती गणपती बाप्पाचा आशीर्वाद राहील आणि तुमचे दोष जर असतील तर ते हे एकदा कथा ऐकल्याने सर्व दोष दूर होतील.
माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थीला संकष्टी गणेश चतुर्थी असेही म्हणतात. या दिवशी चतुर्थी उपवास केला जातो. या व्रताचे पालन केल्याने कुटुंबातील संकटे दूर होतात. अनेक दिवसापासून प्रलंबित असलेली शुभ कार्ये पूर्ण होतात आणि भगवान श्री गणेश अपार सुख प्रदान करतात. या दिवशी गणेश कथा श्रवण करणे किंवा वाचणे याचे विशेष महत्त्व मानले जाते. व्रत करणाऱ्यांनी या दिवशी ही कथा अवश्य वाचावी. जर व्रत करता नाही आले, उपवास करता नाही आले तरीही ही कथा वाचल्याने तुम्हाला व्रत केल्याचे पूर्ण फळ मिळेल. फक्त मनोभावे आणि श्रद्धापूर्वक ही कथा ऐकणे खूप गरजेचे आहे, तरच व्रताचे पूर्ण फळ मिळते. गणेशाच्या पौराणिक कथेनुसार एकदा देवतांना अनेक संकटांनी घेरले होते. मग तो भगवान शिवाकडे मदत मागण्यासाठी आला. त्यावेळी कार्तिकेय आणि गणेशजीही शिवासोबत बसले होते. देवतांचे म्हणणे ऐकून भगवान शिवाने कार्तिकेय आणि गणेश यांना विचारले की तुमच्यापैकी कोण देवतांचे दुःख दूर करू शकेल? मग कार्तिकेय आणि गणेशजी या दोघांनी या दोघांनी स्वतःला या कामासाठी सक्षम घोषित केले. यावर भगवान शिवांनी दोघांची परीक्षा घेतली आणि सांगितले की तुमच्यापैकी जो प्रथम पृथ्वीभोवती फिरेल तो देवतांच्या मदतीला जाईल. भगवान शंकराच्या मुखातून हे शब्द ऐकून कार्तिकेय आपल्या वाहनावर मोरावर बसला आणि पृथ्वी प्रदक्षिणा करायला निघाला. मग गणेशाने विचार केला की जर त्याने उंदरावर स्वार होऊन संपूर्ण पृथ्वीची प्रदक्षिणा केली तर त्याला खूप वेळ लागेल. मग त्याने उपायाचा विचार केला. गणेश आपल्या जागेवरून उठला आणि त्याने आपल्या पालकांना सात वेळा प्रदक्षिणा घातली आणि परत बसला. परिक्रमा करून परतल्यावर कार्तिकेय स्वतःला विजेता म्हणू लागला. तेव्हा भगवान शंकराने भगवान गणेशाला पृथ्वीभोवती फिरून न येण्याचे कारण विचारले. तेव्हा गणेश म्हणाला, संपूर्ण जग आई वडिलांच्या चरणी आहे. हे ऐकून भगवान शंकराने गणेशाला देवांचे संकट दूर करण्याची आज्ञा दिली. अशा प्रकारे भगवान शिवाने गणेशजींना आशीर्वाद दिला की जो कोणी चतुर्थीच्या दिवशी तुमची पूजा करेल आणि रात्री चंद्राला अर्घ्य देईल त्याच्या तिन्ही उष्णता म्हणजेच भौतिक उष्णता, दिव्य उष्णता आणि भौतिक उष्णता दूर होईल. या व्रताचे पालन केल्याने व्रत करणाऱ्याचे सर्व प्रकारचे दुःख दूर होऊन त्याला जीवनातील भौतिक सुख प्राप्त होते. माणसाचा सुख समृद्धी सर्व बाजूने वाढेल. पुत्र, नातवंडे, संपत्ती, समृद्धी यांनी भरून जातील. कधीही धनाची कमतरता पडणार नाही. म्हणून ही कथा तुम्ही आज ऐकणे खूप गरजेचे आहे. तुम्ही ही कथा शेवटपर्यंत ऐकण्यात यशस्वी झाला आहात. धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या मनोकामना पूर्ण हो हीच हीच श्री गणेशांचरणी प्रार्थना.